त्या अधिवेशनामध्ये आपण बघ आपण जर बघितलं तर मंत्री गिरीश महाजन असतील आणि एकनाथराव खडसे असतील, यांच्यामध्ये मोठी खडाजंगी त्या ठिकाणी बघायला मिळाली.
मी याच्या आधी पण सांगितलं की मी कालच दिल्लीवरनं सकाळी आली. आमचं पण अधिवेशन सुरू होतं, आमचे पण तिथे अनेक विषय तिथे सुरू होते आणि सध्या मी माझ्या मंत्रालयाच्या कार्यक्रमामध्ये व्यस्त आहे किंवा ह्या बाकीच्या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये व्यस्त आहे. म्हणून महाराष्ट्राच्या विधा विधिमंडळामध्ये काय सुरू आहे याच्याकडे माझं लक्ष नाही. पण प्रार्थना एवढीच आहे की या दोन नेत्यामधले या सगळे जो काही विषय आहे तो संपेल लवकरात लवकर आणि आपल्या जिल्ह्यामध्ये विकासाला गती मिळेल. कारण की आता म्हणजे आमच्या पक्षाचं म्हणते, आमच्या महायुतीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं आमचं भाग्य आहे की आज आम्हाला जिल्ह्याला मंत्री जे आहे, आज दोन कॅबिनेट मंत्रीपद इथे, तीन कॅबिनेट मंत्रीपद इथे आलेले आहे. माझ्यासहित चार मंत्री जिल्ह्यात झालेले आहे. अपेक्षा एवढीच आहे की आमच्या माध्यमातून जास्तीत जास्त विकासाचे कामं आपल्या जिल्ह्यामध्ये झाले पाहिजे. लोकांच्या ज्या काही आमच्याकडनं अपेक्षा आहेत त्या आम्हाला पूर्ण करता करता आल्या पाहिजे. म्हणून त्याच्याकडे जर आपण सगळ्यांनी, तुम्ही सुद्धा माझ्यासहित तुम्ही सुद्धा जर त्याच विषयांकडे जास्त लक्ष दिलं तर मला असं वाटतं लोक आपल्याकडनं समाधानी
ताई ताई मात्र सभा
हे दोघं नेते
राहतील.
ताई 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 ताई.
आपल्यासाठी आदरणीय आहे. मागच्या काळात तुम्ही बोलला होता की या दोघं नेत्यांमधील दरी जी आहे मी ती दूर करण्याचा प्रयत्न करेल, पुन्हा एकदा प्रयत्न करणार का?
बघा, नक्कीच दोघं नेते माझ्यासाठी आदरणीय आहेच, कारण की दोघांचं स्थान माझ्या आयुष्यात हे महत्त्वाचं आहे. आज खडसे साहेब घरातले व्यक्ती आहे, गिरीश भाऊंनी नेहमी मुलगी म्हणून माझ्याकडे माझ्याकडे बघितलं, म्हणजे मला सांभाळलेलं आहे. आज आमचे ते नेते आहे. माझा मुलगी म्हणून प्रयत्न हाच राहील की हे विषय कुठे ना कुठे बंद झाले पाहिजे आणि जिल्ह्याच्या विकासासाठी सगळ्या नेत्यांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.